सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ, दबा दो जल्दी।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
तर स्वागत आहे मित्रांनो Krushna Editor YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला फुल कडक ओपन birthday plp file देणार आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ न स्किप करता बघा, कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशा नवनवीन मी plp file तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही तुमच्या फोनमध्ये pixllab open करायचा आहे. pixllab open केल्यानंतर बघू शकता ही आपली ओपन plp file झालेली आहे. मित्रांनो, अशा नवनवीन plp फाईलसाठी तुम्ही मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. मी अशा नवनवीन plp file तुम्हाला देत राहणार आहे. मित्रांनो, बघू शकता याच्यामध्ये तुम्ही सर्व काही नाव वगैरे चेंज करू शकता व तुम्ही तुमचे स्वतःचे किंवा कस्टमरचे सुद्धा फोटो याच्यामध्ये टाकू शकता. जसं की मी तुम्हाला डेमो दाखवतो. लेअरवरती जायचं आहे. जसं की आपण हा फोटो हायड केलेला आहे, तर याच्या जागी इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे. तर हा फोटो आपण घेतलेला आहे मित्रांनो, याला ऍड करायचा आहे व्यवस्थित. लेअरवरती दाबून याला खाली स्क्रॉल करून घ्यायचा आहे. इथे आणून व्यवस्थित ठेवायचा आहे मित्रांनो. फोटोला मित्रांनो व्यवस्थित क्रॉप करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित ऍडजस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला नाव सुद्धा चेंज करून दाखवतो.
रोहितऐवजी तुम्ही तुमच्या मनाने जे काही असेल ते नाव घ्यायचं आहे. व्यवस्थित ऍडजस्ट करून मित्रांनो व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करा, मी लगेच तुम्हाला सोल्युशन सांगून देईन मित्रांनो. अशाच नवनवीन PLP फाईलसाठी तुम्ही मित्रांनो चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.